डॉक्टर इंद्रजित मोहिते आहेत. अशी आमची तिघांची कमिटी आहे आणि बाकीचे कडू पाटील आणि शिवाजीराव देशमुख त्याचे मेंबर आहेत. त्याच्यामध्ये साधारण आम्ही जी काही गुंतवणूक करत असतो, इथं जे रकमा आहेत त्याच्याबद्दलची चर्चा होती. ती मिटिंग झाली आणि ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही अनेक जण VSIचे नियामक मंडळामध्ये सदस्य आहोत. तर आज एक महत्त्वाचा विषय होता, तो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जगामध्ये AIला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात, ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो, त्याबद्दल एक कमिटी होती. त्या कमिटीचे jayant patil साहेब आहेत त्या कमिटीत, इतर पण आहेत. तर त्यांनी काही मिटिंग घेतलेल्या होत्या मधल्या काळात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राज्यालाही माहिती आहे की अर्थसंकल्पामध्ये मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना AIचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून 500 कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात. ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते. कारण 10ला मिटिंग होती, मध्ये थोडे 15-20 मिनिटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले की दादा अशा काही बातम्या येत आहेत, वस्तुस्थिती काय? म्हणलं काही नाही, नेहमीप्रमाणे आम्ही VSIचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो, नियामक मंडळाला मी तिथं येत असतो. काही कमिटीला मला येता येतं, काही कमिटीला काम असेल, आता अधिवेशन असतं आज तर मी येऊ शकलो नसतो, परंतु आता मी इथलं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघालो, उद्या मी नांदेडला चाललोय.